नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्याअंतर्गत आपल्या राज्यात ज्या asha sevika त्याचबरोबर गटप्रवर्तक जे कार्यरत आहेत अशा सर्वांसाठी एक महत्त्वाची अशी नवीन आनंदाची अपडेट आली आहे. राज्य शासनाने आता asha sevika त्याचबरोबर गटप्रवर्तक यांच्या मोबदल्यात वाढ केलेली आहे आणि या वाढीव मोबदल्याबरोबरच आता आशा सेविकांना प्रत्येकी 5000 रुपये तर गटप्रवर्तक यांना प्रत्येकी 6200 रुपये इतका वाढीव मोबदला सुद्धा मिळणार आहे. याबाबतचा नवीन शासन निर्णय म्हणजे GR सुद्धा आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हा GR नेमका काय आहे व कोणकोणत्या आशा सेविकांना व गटप्रवर्तकांना वाढीव मोबदला हा मिळणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्याकडून दिनांक 4 मार्च 2024 रोजी आलेला हा GR आहे. या GRचं शीर्षक असं आहे, केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन 2023-24च्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना जानेवारी 2024 ते मार्च 2024 या कालावधीत मोबदला रुपये 9519 लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबत. या GRची प्रस्तावना आता आपण थोडक्यात पाहूया आणि मग शासन निर्णय बघूया. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमणूक दिलेल्या 58 सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनपर मोबदला दिला जातो. म्हणजे शासनाने आरोग्य अभियानात ज्या 58 सेवा नमूद केलेल्या आहेत त्या 58 सेवेत जर त्यांनी पार्टिसिपेट केलं, त्या सेवा दिल्या तर शासनाकडून त्यांना प्रोत्साहनपर मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत व राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामांकरिता त्यांना दिनांक 17 जुलै 2020, 9 सप्टेंबर 2021 व 10 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकी 5000 रुपये व 6200 इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे.
आणि या संदर्भातला हा नवीन GR सुद्धा आलेला आहे. तर राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आशा स्वयंसेविका व गट प्रवर्धक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन 2023-24 मध्ये 3000 लक्ष पुरवणी मागणी मंजूर तरतुदी रुपये 20,777.02 लक्ष अशी एकूण 50,777.02 लक्ष इतकी तरतूद राज्य सरकारने अर्थसंकल्पित केलेली आहे. आणि सदर तरतुदीनुसार आशा सेविकांना व आशा गटप्रवर्तक यांना जानेवारी 2024 ते मार्च 2024 या 3 महिन्यांच्या कालावधीत रक्कम 9,519 लक्ष इतकी रक्कम लेखाशीर्षमधून वितरित करण्यात शासनाने मान्यता दिली आहे. म्हणजेच आशा सेविकांना जो वाढीव मोबदला मिळणार आहे 5,000 रुपये व गटप्रवर्तक यांना 6,200 जो मोबदला मिळणार आहे त्याला शासनाने मान्यता दिली होती. आणि हा मोबदला देण्यासाठी जी रक्कम जो निधी लागणार होता आता ती सुद्धा वितरित करण्यात मान्यता दिलेली आहे. म्हणजेच हा निधी लवकरच वितरित होणार आहे आणि आशा सेविकांना 5,000 रुपये व गटप्रवर्तक यांना 6,200 रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर अशा प्रकारचा हा GR होता, अशा प्रकारचा हा शासन निर्णय होता. हा शासन निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.